नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्शन अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत आहे. आजपासून आपण अत्यंत महत्त्वाची अशी एक सिरीज सुरू करत आहोत. या सिरीजमध्ये आपण सोशोलॉजी, समाजशास्त्र या ऑप्शनल वैकल्पिक विषयाच्या बाबतीत जो सिलेबस आहे तो सिलेबस आपण या ठिकाणी डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. प्रत्येक टॉपिकमध्ये काय लिहायला पाहिजे, कोणते सोर्सेस आहेत, या सगळ्या बाबी आपण इथे डिस्कस करणार आहोत. त्या अनुषंगाने तुम्हाला आयडिया येईल की सोशोलॉजी हा का हायेस्ट स्कोरिंग सब्जेक्ट आहे किंवा याला आपल्याला चांगल्या पद्धतीने मार्क कसे घेता येतात आणि हा कमी कालावधीमध्ये आपल्याला निश्चित कव्हर करता येतो. तर पहिला टॉपिक आहे आधुनिकता आणि सामाजिक परिवर्तन. तर यामध्ये आधुनिकता म्हणजे काय, आधुनिकता म्हणजे काय आहे, तर यामध्ये किंवा नवीनतम विचार किंवा या ठिकाणी वैचारिक जे विचार आहे, हे वैचारिक विचार करण्याची जी मांडणी आहे ती बदलणे, थिंकिंग न्यू थिंकिंग डिफरंटली, किंवा जे परंपरागत आलेले जे विचार आहे त्या विचारांना विरोध करणे किंवा त्याच्या व्यतिरिक्त किंवा त्याच्यापेक्षा डिफरंट विचार मांडणे, यालाच आधुनिकता असं म्हटलं जातं. आणि आधुनिकता ही प्रोसेस आहे जी अजून सुद्धा सुरू आहे. मग आधुनिकतेच्या बाबतीमध्ये काय आहे, पहिली आहे वैचारिक आधुनिकता किंवा की विचार करण्याची आधुनिकता. मग यामध्ये पहिलं जे नाव येतं ते होतं सॉक्रेटिस. सॉक्रेटिस यांचं नाव येतं. यांनी सामाजिक विचारांच्या विकासाची एक मालिकाच यांनी सुरू केली होती, ज्यामध्ये सामाजिक विचार यांनी मांडले. त्यानंतर सॉक्रेटिसच्या नंतर त्यांचे शिष्य प्लेटो. प्लेटो यांनी the Republic या ग्रंथामध्ये किंवा व्यक्तीचं सामाजिक वर्तन आणि व्यक्तीचा सामाजिक समाजामध्ये असणारी सामाजिक स्तर रचना तेही कशा पद्धतीची असते याची मांडणी या ठिकाणी ह्या प्लेटो यांनी केलेली आहे. प्लेटोच्या नंतर ह्याच्यामध्ये अरिस्टॉटल आले. अरिस्टॉटल यांनी या ठिकाणी अरिस्टॉटलचे विचार होते हे या ठिकाणी तत्वज्ञानावर आधारित नव्हते आणि प्लेटोचे विचार हे काय होते, कल्पनाशक्तीला आव्हान देणारे होते आणि अरिस्टॉटलचे विचार हे वास्तवाला स्पर्श करणारे होते की as a man is a social animal, मनुष्य हा काय आहे, समाजशील प्राणी आहे. हे कोण मांडलेलं आहे, तर या ठिकाणी अरिस्टॉटल यांनी मांडलेलं आहे. ही अशा प्रकारची एक वैचारिक आधुनिकता समाजामध्ये येत होती. मार्क ल्युटियस सिसोरो असेल किंवा या ठिकाणी ल्युक्रेटियस असेल किंवा सेंट ऑगस्टिन असेल, यांनी आपले वैचारिक विचार युरोपमध्ये मांडायला सुरुवात केली. तर याला या ठिकाणी हे झालं वैचारिक. दुसरं राजकीय आधुनिकता. आता ही जी राजकीय आधुनिकता आहे, the prince या ग्रंथामध्ये निकोलो मॅकियावेली यांनी या ठिकाणी या ग्रंथामधून राजकीय आधुनिक विचार मांडायला सुरुवात केली. म्हणजे राजाने नेहमी बलशाली असलं पाहिजे, राजाचे काय कर्तव्य असतील हे मांडले या ठिकाणी the prince या ग्रंथामध्ये. त्यानंतर आर्थिक आधुनिकता. आर्थिक आधुनिकतेच्या बाबतीमध्ये यामध्ये जे काही इंडस्ट्रियल रेव्होल्युशन आहे किंवा त्याला आपण औद्योगिक क्रांती असं म्हणतो. औद्योगिक क्रांती आणि औद्योगिक क्रांतीमधून आलेली आर्थिक आधुनिकता, कारण लोकांचं उत्पन्न वाढलं, लोकांचे विचार करण्याची क्षमता वाढली, त्याचबरोबर लोकांचे विचार सुद्धा इथं बदलू लागले. तर या तीन प्रकारच्या ज्या आधुनिकता आहेत, वैचारिक आधुनिकता, राजकीय आधुनिकता आणि आर्थिक आधुनिकता आपल्याला लिहिणं गरजेचं असतं. त्यानंतर आपण या ठिकाणी की the dark age, आता हे विचार पुढे चलत असताना आपल्याला या ठिकाणी की मॉडर्निटी अँड सोशल चेंज, आधुनिकता आणि समाजामध्ये बदल कसा झाला, विशेषतः युरोपमधील समाजात बदल कसा झाला आणि त्यामधून समाजशास्त्राचा उगम कसा झाला, हा आपला टॉपिक आहे. त्यामध्ये आपल्याला the dark age म्हणजे अंधारमय जे युग आहे ते 7 ते 17 BC या ठिकाणी, यामध्ये म्हटलं सेंचुरीजमध्ये 7 ते 17 मध्ये आहे, यामध्ये त्याला अंधकारमय युग म्हटलं जातं. अंधकार युग म्हणजे काय आहे की ज्यामध्ये ख्रिश्चन जे धर्मगुरू होते, बिशप होते, त्यांचा समाजावर पगडा होता, ते सांगतील तेच काही असेल, तर मग त्यांना विरोध करायला सुरुवात झाला. विरोध करायला म्हणजे काय आहे, नवीन नवीन शोध लागले, ज्याच्यामध्ये निकोलस कोपर्निकस यानं सांगितलं की पृथ्वी जी आहे, ओके, पृथ्वी ही जी आहे ही काय आहे, या म्हणजे सन हा सेंट्रिक आहे आणि अर्थ जी आहे, पृथ्वी ही काय आहे, सूर्याभोवती फिरत आहे. परंतु पूर्वी हे जे ख्रिश्चन धर्मगुरू बिशप काय म्हणायचे, तर यामध्ये सन हे सेंट्रिक नाही तर अर्थ ही सेंट्रिक आहे आणि सन त्याभोवती फिरत आहे. तर अशा पद्धतीची जी काय मांडणी होती ह्याला विरोध करायला सुरुवात झाला. तर अशा प्रकारचं अंधकारमय युग, अंधकारमय युगाच्या नंतर ते आलं रेनासेन्स म्हणजे पुनर्जीवन आणि त्यानंतर या ठिकाणी प्रबोधनाचा काळ. आता यामध्ये आपण एक एक कव्हर करू. तो म्हणजे काय आहे, ते पहिलं तर यामध्ये जे अंधकारमय युग आहे त्या अंधकारमय युगामध्ये सरंजामशाही व्यवस्था आपल्याला दिसते, ज्यामध्ये सरंजामामध्ये की जे वरती असतील त्याला धर्मगुरू म्हटलं जातं, त्यानंतर अमीर उमराव आणि सर्वसामान्य जनता, अशा प्रकारचं हे युग होतं. त्यानंतर दुसरं जे आलं ते म्हणजे रेनासेन्स किंवा त्याला पुनर्जीवन असं म्हटलं जातं, the rebirth. आता रिबर्थ कशाचा, तर विविध प्रकारच्या कला किंवा म्युझिक असेल, स्कल्पचर असेल, विज्ञान असेल, याचा या ठिकाणी पुनर्जन्म झाला. म्हणजे लोक यामध्ये विज्ञान किंवा वैज्ञानिक शोध लागत होते, लोक त्याच्यावर विचार करत होते आणि या विचारामधून लोकांच्या विचारामध्ये प्रगल्भता येत होती, लोक विचार करत होते आणि हे विचार जे परंपरागत आलेले किंवा चालत आलेले जे विचार आहेत त्याला डावलणे किंवा त्याला विरोध करणे, तर अशा पद्धती किंवा अशा प्रक्रिया या ठिकाणी इथं होत होत्या, त्यालाच या ठिकाणी रेनेसन्स असं म्हटलं होतं. आणि यामधूनच या ठिकाणी काय आलेलं आहे, प्रबोधनाचं काळ, ज्याला एनलाइटमेंट असं म्हटलं जातं. आता हे जे प्रबोधनाचं युग आहे, या प्रबोधनाच्या युगामध्ये तेव्हा की थॉमस हॉब्स यांचे महत्वाचे विचार आहे. यांनी राज्य संस्थेची निर्मिती ही का व कोणत्या गोष्टीमुळे झाली ह्याची मांडणी या ठिकाणी या लेव्हिथन या ग्रंथामध्ये या ठिकाणी यांनी मांडलेली आहे. तर थॉमस हॉब्स यांचे विचार सुद्धा महत्वाचे आहेत. त्यानंतर हे Jean Jacques Rousseau, okay, Jean Jacques Rousseau यांचे विचार सुद्धा महत्वाचे आहेत, जे विचार या ठिकाणी सामाजिक करार किंवा सामाजिक करार करणारा हा सिद्धांताचा पुरस्कर्ता याला म्हटलं जातं. आणि प्रजेच्या रक्षणासाठी असलेली राज्य संस्था जर जुलमी किंवा जबरदस्ती करणारी असेल तर त्याला या ठिकाणी उलटून टाकलं पाहिजे, अशा प्रकारचे विचार. मग त्यामुळं युरोपमध्ये काय आहे, अनेक विचारवंत समाजशास्त्रज्ञ या ठिकाणी तयार होत होते आणि या विचारवंताचे जे विचार होते एक प्रकारे लोकांना काय आहे की जी जुलमी व्यवस्था आहे ती बदलून टाकण्यामध्ये किंवा बदलून टाकण्यासाठी विचार किंवा प्रवृत्त करत होते. तर अशा प्रकारे हा जॉन रुसो. त्यानंतर पुढे आला जॉन लॉक आहे. तर यांनी सांगितलं किंवा की मनुष्य हा संघटित जीवन जगत नव्हता पूर्वी, नंतर तो संघटित जीवन जगायला लागला. त्यामधून त्यांच्यामध्ये एक संघटित जीवन जगत असताना संघर्ष सुद्धा निर्माण झाला. त्यानंतर आलं व्यापारी क्रांती. याबद्दल सुद्धा आपल्याला महत्वाचं आहे की व्यापारी क्रांतीमध्ये सर्वात महत्वाचं आहे की या ह्याच्यामध्ये की लोक व्यापार करायला, युरोपमधून लोक व्यापार करायला बाहेर आले. जसं यामध्ये भारतामध्ये हे वास्को the gamma हा भारतामध्ये आला, कोलंबस या ठिकाणी अमेरिकेला गेला. तर मग अशा पद्धतीनं या ठिकाणी किंवा जे किंवा व्यापारी क्रांती किंवा ज्याला आपण या ठिकाणी कमर्शियल रेव्होल्युशन असं म्हणतो त्याला सुरुवात झाली. हे सुद्धा आपल्याला लिहिणं गरजेचं आहे. त्याचबरोबर भारतामध्ये ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना कोणत्या उद्देशानं झाली, तर तो म्हणजे काय आहे, व्यापार याच उद्देशानं ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली, हे सुद्धा लिहिणं गरजेचं आहे. त्यानंतर आलं सायंटिफिक रेव्होल्युशन, ओके, वैज्ञानिक क्रांती, ज्याच्यामध्ये निकोलस कॉपर्निकस यांचं महत्वाचं कार्य आहे. त्यांनी सांगितलं की यामध्ये हे सन जो आहे हा या ठिकाणी सूर्य हा सेंटरला आहे आणि पृथ्वी ही काय आहे, फिरत असते. आता हे जे विचार आहेत हे विचार कशा पद्धतीने होते, तर ख्रिश्चन किंवा या ठिकाणी धर्मगुरूच्या विरुद्ध विचार होते आणि धर्मगुरूंचा समाजावर पगडा होता किंवा समाजावर त्यांचा प्रभाव होता. मग या प्रभावाला कमी करण्यामध्ये निकोलस कॉपर्निकस यांचा सिद्धांत महत्वाचा होता. नंतर न्यूटन असेल किंवा या ठिकाणी डॉर्विनची थेरी असेल, तर अशा प्रकारची वैज्ञानिक क्रांती झाली. त्यानंतर या सगळ्यामधून काय झालेलं आहे की लोकांवर प्रभाव पडला, विशेषतः फ्रेंचमधील लोकांवर प्रभाव पडला, लोकांवर विचारवंताचा प्रभाव पडला, वैज्ञानिक क्रांतीचा प्रभाव पडला, कमर्शियल क्रांतीचा प्रभाव पडला आणि यामधून या ठिकाणी फ्रेंच राज्य क्रांती झाली की ज्यामध्ये हा जो लुईस आहे याची जी जुलमी राजवट आहे ही लोकांनी उधळून टाकली, ज्यामध्ये सरंजामशाही व्यवस्था जी होती ही या ठिकाणी उद्ध्वस्त करण्यात आली, ज्यामध्ये धर्मगुरू, अमीर उमराव आणि सर्वसामान्य जनता अशा प्रकारचं स्ट्रक्चर होतं, हे स्ट्रक्चर या ठिकाणी उद्ध्वस्त करण्यात आलं. आणि या फ्रेंच क्रांतीच्या माध्यमातूनच या ठिकाणी काय झालेलं आहे की फ्रेंच क्रांती होण्यामध्ये सुद्धा महत्वाची भूमिका होते, ती म्हणजे या ठिकाणी वैचारिक विचाराची. त्यावेळेस वैचारिक परिस्थिती जी आहे, जसं की याच्यामध्ये हा मॉन्टेस्क्यू आहे ज्यानं सत्ता विभाजनाचा सिद्धांत मांडला. त्याचबरोबर वॉल्टियर यांनी या ठिकाणी जुन्या परंपरा आणि सनातनी कल्पनांना यांनी विरोध केला. हे ग्रंथ फ्रेंचमध्ये किंवा फ्रेंचमध्ये जे समाज आहे ते समाज वाचत होता आणि त्यामधून या विचारामधून त्यांच्यामध्ये प्रेरणा निर्माण झाली. त्याचबरोबर जॅन जॅकस रुसो आहे याच्या विचार असतील किंवा या ठिकाणी या रुसोने the social contract हा ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथामधले विचार सुद्धा लोकांना प्रेरणा देत होते आणि या माध्यमातूनच, या वैचारिक विचारांच्या माध्यमातूनच काय झाली की फ्रेंचमध्ये या ठिकाणी फ्रेंच राज्यक्रांती झाली आणि या राज्यक्रांतीने जगाला स्वातंत्र्य, समता, बंधुता हे तीन मौल्यवान असे या ठिकाणी बाबी दिल्या किंवा मौल्यवान असे विचार जगाला दिले. तर त्यानंतर औद्योगिक क्रांती आहे. विविध प्रकारचे औद्योगिक म्हणजे औद्योगिक क्रांतीमुळे विविध या ह्याच्यामध्ये कारखाने आले किंवा या ठिकाणी कारखाने आले. त्यानंतर कारखान्यामध्ये श्रम विभाजन झालं, लोकांचे जे काही हे आहेत रोजगार आहे त्यांना मिळाले, त्यातून आधुनिक विचार ते करायला लागले. आणि शेवटी या सगळ्याचं कन्क्लुजन म्हणजे आपण जो टॉपिक बघत आहोत पहिलाच टॉपिक आहे तो म्हणजे काय आहे तर आधुनिकता आणि समाजात झालेलं परिवर्तन, विशेषतः युरोपियन समाजात झालेलं परिवर्तन आणि त्यामधून समाजशास्त्राचा उदय. आता हा 10 मिनिटाचा व्हिडिओ आहे, ओके, तर थोडा जास्त पण होऊ शकतो, परंतु याच्यातून उद्देश काय आहे तर तुम्हाला टॉपिक समजावा. या टॉपिकमध्ये नेमकं थोड्याफार प्रमाणात काय आहे तुम्हाला आयडिया आले पाहिजे नेमकं काय आहे. डिटेलसाठी आपला कोर्स आहे ऑनलाईन ऑफलाईन, यामध्ये आपण खूप डिटेलमध्ये तुम्हाला शिकवलं जातं, त्याचबरोबर डिटेलमध्ये तुम्हाला प्रिंटेड नोट्स, त्याचबरोबर या ठिकाणी डिक्टेट नोट्स सुद्धा मिळत आहेत. ओके, तर हा कोर्स ऑलरेडी ऑफलाईन ऑनलाईन पद्धतीने सुरू झालेला आहे. त्यासाठी आपलं डायरेक्शन अकॅडमीचं ॲप जॉईन करा, त्यामध्ये सर्व माहिती आहे. तर यामध्ये आता हा जो डायग्राम आहे हा अत्यंत महत्त्वाचा डायग्राम आहे. जे काय आतापर्यंत आपण जे पाहिलेलं आहे त्याचं एक प्रकारचं सिनॉप्सिस जे आहे, सार जो आहे हा या डायग्राम मध्ये आपल्याला दिसतो की अंधकारमय युग आणि अंधकारमय युगामध्ये जे बिशप होते, धर्मगुरू होते, त्यांना विरोध करायला सुरुवात झाली. विरोध करण्यामध्ये वैज्ञानिक क्रांती आहे, त्याचबरोबर वैचारिक विचार आहे, यामुळे लोक विरोध करत होते. त्यानंतर आली आधुनिकता, लोक या ठिकाणी थिंक डिफरंटली, लोक आधुनिक पद्धतीने विचार करत होते आणि आधुनिक पद्धतीने विचार करत असताना काय झालं की समाजात बदल झाले. आता यामध्ये बदल जे आहेत हे सामाजिक, आर्थिक आणि राजकीय बदल झाले. आता सामाजिक बदल म्हणजे काय, तर यामध्ये औद्योगिक क्रांतीचा उदय झाला. औद्योगिक क्रांतीचा उदय झाल्यामुळे औद्योगिक समाज निर्माण झाला आणि या औद्योगिक समाजामध्ये सुद्धा मध्यम वर्ग आहे, त्याचबरोबर धर्मनिरपेक्षता, शहरीकरण, या सगळ्या बाबी काय आहेत सामाजिक बदल किंवा सोशल चेंज ज्याच्यामध्ये झाला, सामाजिक बदल झाला. त्यानंतर आर्थिक परिवर्तन सुद्धा आलं. ओके, आर्थिक परिवर्तन सुद्धा इथं आलेलं आहे. आर्थिक परिवर्तनामध्ये औद्योगिक क्रांती आहे आणि औद्योगिक क्रांतीमुळे दोन गट निर्माण झाले. एक तर ज्याच्याकडे भांडवल आहे असा भांडवलदार गट आणि जो काम करतो किंवा या ठिकाणी कारखान्यामध्ये काम करणारा कामगार वर्ग, अशा प्रकारचा वर्ग या ठिकाणी निर्माण झाला. तर हे झाले आर्थिक परिवर्तन. त्यानंतर राजकीय परिवर्तन. ओके, राजकीय परिवर्तनामध्ये सर्वात महत्वाची आहे फ्रेंच क्रांती, ज्याने या ठिकाणी जगाला संदेश दिला की आपण या ठिकाणी जी जुलमी व्यवस्था आहे त्या जुलमी व्यवस्थेला काय करता येतं की या जुलमी व्यवस्थेचा अंत करता येतो आणि त्यामधून एक नवीन विचार प्रणाली निर्माण करता येते. जी जुलमी राजवट आहे फ्रेंचची ते या ठिकाणी राज्याची तर ती इथं या ठिकाणी लोकांनी उद्ध्वस्त केली. त्यामध्ये होतं फ्रेंच क्रांती, त्यानंतर लोकशाही मूल्ये या ठिकाणी निर्माण झाली. अशा प्रकारचे राजकीय परिवर्तन म्हणजे आधुनिकता आली आणि आधुनिकतेमुळे काय झालेलं आहे, सामाजिक परिवर्तन झालं, त्यानंतर आर्थिक परिवर्तन झालं आणि त्यानंतर राजकीय परिवर्तन झालं. त्यानंतर हे परिवर्तन होत असताना काही आव्हाने सुद्धा निर्माण झाली, कारण परिवर्तन जेव्हा होत असतं तेव्हा या ठिकाणी प्रॉब्लेम सुद्धा क्रिएट होत असतात. तर मग यामध्ये प्रॉब्लेम काय आहे, तर एक आहे पहिलं सामाजिक आव्हाने, सोशल या ठिकाणी की प्रॉब्लेम्स क्रिएट झाले, जसं दारिद्र्य, विभक्त कुटुंब पद्धती ही निर्माण झाली. नंतर दुसरं आर्थिक आव्हाने निर्माण झाली, नवीन नवीन गुन्हे, गरिबी, त्यात राजकीय आव्हाने निर्माण झाली की यामध्ये गोंधळाची स्थिती निर्माण झाली. त्याचबरोबर काय आहे तर राजकीय आव्हानामध्ये ज्यांच्याकडे भांडवल आहे अशा एक प्रकारचा वर्ग जो राजकारणी वर्ग किंवा राजकारणावर प्रभाव पडणारा वर्ग सुद्धा इथं निर्माण झाला. आता या सगळ्या बाबींचा विचार करणं गरजेचं होतं किंवा हे सगळे जे बदल होत होते हे युरोपमध्ये बदल होत होते, हे फ्रेंचमध्ये बदल होत होते, फ्रान्समध्ये बदल होत होते, या बदलाचा अभ्यास करणं गरजेचं होतं. लोकांमध्ये परिवर्तन होत होतं, या परिवर्तनाचा अभ्यास करण्यासाठी किंवा याचे उत्तर शोधणे या सगळ्या बाबींचं किंवा हे जी समस्या आहे ह्याचे उत्तर काय आहेत या उत्तराचा शोध घेण्यासाठी किंवा या समाजाचा अभ्यास करण्यासाठी समाजशास्त्राचा उदय झाला. तर अशा पद्धतीनं आपल्याला लिखाण करणं हे गरजेचं आहे. आणि शेवटी यामध्ये की ज्याला आपण समाजशास्त्राचा जनक म्हणतो तो म्हणजे ऑगस्ट कॉम्ट यांना समाजशास्त्राचा जनक म्हणतात. यांनी या ठिकाणी की यांचे जे विचार आहे, ओके, विचार मांडायला सुरुवात केली आणि त्यांनी या ठिकाणी समाजशास्त्राविषयी पहिला जो ग्रंथ आहे तो सोशल फिजिक्स हा ग्रंथ लिहिला आणि त्यानंतर यामध्ये की पॉझिटिव्ह फिलॉसॉफी हा सुद्धा या ठिकाणी त्यांनी सोशल फिजिक्सची मांडणी केली आणि त्यामध्ये ग्रंथ होता पॉझिटिव्ह फिलॉसॉफी, त्यामध्ये समाजशास्त्राचा उल्लेख आपल्याला दिसतो. तर अशा पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी या टॉपिकमध्ये या सगळ्या बाबी कव्हर करणं हे गरजेचे आहेत. आपण थोडा फास्टमध्ये घेतल्या, नो डाऊट तुम्हाला याची आयडिया आली असेल. जर आयडिया आली असेल तर मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्याला सोशोलॉजी बॅच जॉईन करायची आहे, कारण खूप छोटा सिलेबस आहे, कन्साइज सिलेबस आहे आणि डेफिनेटली हायेस्ट स्कोरिंग सुद्धा आहे. यासाठी जे काही कंटेंट लागतो तुम्हाला एकही पुस्तक खरेदी करायची गरज पडणार नाही, सगळ्या नोट्स असतील, त्याचबरोबर या ठिकाणी प्रिंटेड स्वरूपात नोट्स, क्लास नोट्स या सगळ्या बाबी तुम्हाला उपलब्ध होतील. तर त्यासाठी ही बॅच या ठिकाणी ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही पद्धतीने अवेलेबल आहे. मराठी मीडियम त्याचबरोबर इंग्लिश मीडियम बोथ याच्यामध्ये या ठिकाणी ही बॅच अवेलेबल आहे. त्याचबरोबर तुम्हाला प्रत्येक टॉपिकवर आपण टेस्ट घेत आहोत, तर त्या टेस्ट सुद्धा तुम्हाला चेक करून दिल्या जातील. तर ऑथेंटिक असा सोर्स आणि ऑथेंटिक असं मटेरियल हे मराठीमध्ये उपलब्ध करून दिलं जात आहे, कारण इंग्लिशमध्ये भरपूर मटेरियल उपलब्ध आहे. कारण हा जो optional subject आहे हा UPSC ला होता, आता आपल्याला नवीन राज्यसेवेला आलेला आहे, तर इंग्लिशमध्ये अवेलेबल आहे परंतु मराठीमध्ये अवेलेबिलिटी नाही. आणि प्रत्येक सब्जेक्टची एक भाषा असते, लँग्वेज असते, ती लँग्वेज आपल्याला येणं गरजेची आहे. त्यासाठी डायरेक्शन अकॅडमीच्या मार्फत आपण ही बॅच लॉन्च केलेली आहे. तर या बॅचसाठी तुम्हाला डायरेक्शन अकॅडमीचं ॲप डाउनलोड करायचं आहे आणि त्यानंतर जर काही क्युरी असेल तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली कॉमेंटमध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या ज्या समस्या आहेत किंवा तुम्हाला काही इन्क्वायरी करायची असेल तर विचारू शकता. त्याचबरोबर डायरेक्शन अकॅडमीचं टेलिग्राम चॅनल आहे, जरूर सबस्क्राईब करा, त्यामध्ये ही PDF सुद्धा आपण टाकत आहोत. त्याचबरोबर सोशोलॉजीचं स्पेशल चॅनल जे टेलिग्राम चॅनल आहे ते सुद्धा या ठिकाणी आपण तयार केलेलं आहे, त्याचे सुद्धा लिस्ट किंवा त्याचे सुद्धा या ठिकाणी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते सुद्धा जॉईन करा. आणि आपण हा व्हिडिओ चांगल्या पद्धतीने ऐकला असेल आणि समजला असेल, कारण 10 मिनिटांमध्ये आपल्याला हे कव्हर करायचं आहे, त्यामुळे आपण खूप फास्ट घेतलं. उद्देश फक्त एकच आहे की तुम्हाला टॉपिकची आयडिया येणं गरजेची आहे. तर आज आपण इथं थांबू, पुढच्या लेक्चरमध्ये आपण भेटू. Thank you, all the best, Jai Hind.